विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयामधील संख्याज्ञान, ज्याच्यामध्ये आपल्याला दहा अंकी संख्यांपर्यंतचे प्रश्न असणार आहेत, त्यावर आधारित असलेला स्वाध्याय दोन पॉईंट एक आज आपण सोडवणार आहोत. यामध्ये सरावासाठी दहा प्रश्न आहेत, ते एक एक करून आपण आता सोडवणार आहोत. सुरू करूया. यातील पहिला प्रश्न आहे सहा शून्य शून्य सहा शून्य सहा ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता अशा वेळी जेव्हा आपल्याला एखादी संख्या दिलेली असते आणि ती आपल्याला अक्षरात लिहायची असते, त्यावेळेस आपल्याला या संख्येमधील सर्व स्थानं व्यवस्थित ओळखता यायला पाहिजेत. यासाठी सुरुवातीला आपण काय करायचं आहे, ही जी संख्या आहे तिचे गट पाडणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला ही संख्या सहजपणे वाचता येते आणि मग तिचं अक्षरी लेखन कसं करायचं हे आपण सहज लिहू शकतो. सुरुवातीला आपण ही संख्या लिहून घेऊया. संख्या आहे सहा शून्य शून्य सहा शून्य सहा, एकूण सहा अंकी संख्या आहे. तर अशी संख्या वाचत असताना सुरुवातीला उजव्या बाजूकडून तीनचा एक गट करायचा. इथे सहा शून्य सहा म्हणजे सहाशे सहा असा एक गट झाला. यानंतर उरलेल्या संख्यांचे दोन दोनचे गट करायचे. आता इथे दोन संख्या आहेत, दोन अंक आहेत, त्याचा एक गट केला, पुढे एकच अंक आहे. आता आपल्या लक्षात येईल ह्या एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष किंवा लाख असे गट पडलेले आहेत. याच्यावरून आपल्याला लगेच कळेल सहा लाख सहाशे सहा किंवा सहा लक्ष सहाशे सहा अशी ही संख्या आहे. तेव्हा कोणतीही संख्या दिलेली असताना सुरुवातीला तीनचा एक गट, त्यानंतर दोन दोनचे गट करत जायचं आहे, म्हणजे आपल्याला सहजपणे संख्या लक्षात येते. आता आपली संख्या झालेली आहे सहा लक्ष सहाशे सहा. तेव्हा हा पर्याय बघूया. पहिला जो पर्याय दिलेला आहे तो आहे साठ लक्ष साठ हजार सहा, दुसरा आहे सहा लक्ष सहा हजार सहा, तिसरा आहे साठ हजार सहाशे सहा आणि चौथा आहे सहा लक्ष सहाशे सहा. यापैकी पर्याय क्रमांक चार सहा लक्ष सहाशे सहा हा बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार असं येणार आहे. पुढील दुसरा प्रश्न पाहूया. एका संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक आहे, दशलक्ष स्थानी सात हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानांवर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? इथे आपल्याला एकक स्थानचा अंक दिलेला आहे आणि दशलक्ष स्थानचा अंक दिलेला आहे, उर्वरित सर्व स्थानांवर शून्य हा अंक आहे. तेव्हा ह्या अटी लक्षात ठेवून आपण संख्येचं लेखन करूया. पहिल्यांदा आपल्याला एकक स्थानी पाच हा अंक आहे, तेव्हा आपण इथे पाच लिहिला. यानंतर दशलक्ष स्थानी सात हा अंक आहे, तेव्हा याच्यानंतरचं स्थान येणार आहे दशक, ते शून्य येणार आहे, कारण आपल्याला दिलेलं आहे की हा दशलक्ष स्थानचा सात आणि एकक स्थानचा पाच सोडून सर्व ठिकाणी उर्वरित सर्व स्थानांवर शून्य अंक आहे, त्यामुळे बाकी सर्व ठिकाणी आपण शून्य लिहिणार आहोत. तेव्हा हा झाला एकक, दशक, शतकही शून्य येईल. इथे आपण स्वल्पविराम देऊया. त्यानंतर हजार, दश हजार, पुन्हा स्वल्पविराम देऊया. लक्ष आणि दशलक्ष स्थानी सात आहे, त्यामुळे इथे आपण सात लिहिणार आहोत. तेव्हा हे दशलक्ष स्थानी सात, एकक स्थानी पाच आणि उर्वरित सर्व स्थानांवर शून्य अशा प्रकारे संख्येचं लेखन झालेलं आहे. आता आपण या संख्येचं वाचन करूया. आपल्या लक्षात येईल एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष म्हणजेच सत्तर लक्ष पाच अशी ही संख्या आहे किंवा सत्तर लाख पाच अशी संख्या आहे. आपण पर्याय पाहूया. सात लक्ष पाच, सत्तर लक्ष पाच, सात लक्ष पाचशे आणि सत्तर लक्ष पन्नास यापैकी पर्याय क्रमांक दोन सत्तर लक्ष पाच हा बरोबर आहे. पुढे प्रश्न क्रमांक तीन पाहूया. आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी ही संख्या अंकात कशी लिहाल? आपल्याला आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी लिहायचे आहेत. तर पुन्हा एकदा आपण संख्येचं लेखन करूया. आपल्याला लिहायचे आहेत आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी, तेव्हा लक्षस्थानी आठ येणार आहे. आठ लक्ष ऐंशी हजार आहे, त्यामुळे दश हजार स्थानी आठ आणि हजार स्थानी शून्य येईल, म्हणजे आठ लक्ष ऐंशी हजार. आता ऐंशी आहेत म्हणजे शतकस्थानी शून्य आहेत आणि हे शेवटी ऐंशी. ही संख्या आपली तयार झालेली आहे आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. आता अशा प्रकारची संख्येचं लेखन इथे कुठे आहे आपल्याला बघायचं आहे. ही संख्या जर बघितली तर आठ लक्ष ऐंशी हजार आठशे ऐंशी आहे. ही संख्या आहे आठ लक्ष आठ हजार आठशे आठ. ही तिसरी संख्या आहे आठ लक्ष आठ हजार ऐंशी आणि चौथी संख्या आहे आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. अशा पद्धतीने आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी ह्यासाठी पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, चारही अंकांचं नीट आपल्याला वाचन करायचं आहे. आवश्यक वाटल्यास आपण इथे सुद्धा खुणा करून घेऊ शकतो. तीन दोन, तीनचा गट, इथे दोनचा गट, तीनचा गट, इथे दोनचा गट, तीनचा गट आणि इथे दोनचा गट. यानंतर आपल्याला वाचायला सोपं जाईल. आठ लक्ष ऐंशी हजार आठशे ऐंशी, आठ लक्ष आठ हजार आठशे आठ, आठ लक्ष आठ हजार ऐंशी आणि आठ लक्ष ऐंशी हजार ऐंशी. अशा पद्धतीने संख्येचं वाचन करून अचूक लेखन कोणतंही आपण शोधलेलं आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. पुढे प्रश्न चौथा आहे, सात लक्ष सात हजार सातशे सात ही संख्या अंकात कशी लिहाल? इथे आपल्याला सात लक्ष सात हजार सातशे सात लिहायचे आहेत. तर पाहूया, सात लक्ष, यानंतर आहे सात हजार, म्हणजे दश हजार ठिकाणी शून्य येतील आणि इथे येईल सात, म्हणजे सात लक्ष सात हजार, पुढे आहेत सातशे सात, सात शून्य सात. तर ही संख्या होईल सात लक्ष सात हजार सातशे सात, म्हणजे सात शून्य सात सात शून्य सात. तर अशा प्रकारची संख्या आपण पाहूया किती नंबरला आहे. तर आपण पाहिलं तर सात शून्य सात सात शून्य सात या ठिकाणी ही संख्या आहे सात लक्ष सात हजार सातशे सात. यामुळे याचा पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. इथे सुद्धा तुम्ही गट करू शकता, तीन संख्यांचा एक गट, त्यानंतर दोनचे, तीन संख्यांचा गट, तीन संख्यांचा गट, पुन्हा दोनचा गट, तीन संख्यांचा गट, पुन्हा दोनचा गट. आता या आपल्याला चारही संख्या वाचता येतील. सात लक्ष सत्तर हजार सातशे सात, सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, सात लक्ष सात हजार सातशे सात ही आपल्याला हवी असलेली संख्या पर्याय क्रमांक तीन आणि चौथी संख्या आहे सात लक्ष सात हजार सत्तर. हा प्रश्न दोन हजार तेवीस सालच्या परीक्षेमध्ये आलेला होता. यानंतर पुढील प्रश्न क्रमांक पाच पाहूया. पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे? इथे आपल्याला त्यांनी स्वल्पविराम करून गट करून दिलेले आहे, त्यामुळे आपल्याला वाचन करून फक्त चुकीचं वाचन कोण्या कोणत्या संख्येचं आहे ते पाहायचं आहे. म्हणजेच तीन ठिकाणी वाचन बरोबर असणार आहे. तर पहिली संख्या बघूया, दोन लक्ष तेरा हजार पाचशे आठ. दोन लक्ष तेरा हजार पाचशे आठ हे वाचन बरोबर आहे. पुढे आहे सहा लक्ष तीस हजार चारशे बारा. सहा लक्ष तीस हजार चारशे बारा हे सुद्धा बरोबर आहे. पुढे आहे नऊ लक्ष एकोणनव्वद हजार पाच. नऊ लक्ष एकोणनव्वद हजार पन्नास आहे या ठिकाणी आणि आपल्याला अक्षरी लेखनामध्ये पाच दिलेला आहे, परंतु इथे नऊ लक्ष एकोणनव्वद हजार पन्नास आहे, त्यामुळे तीन नंबर पर्याय हे वाचन चुकीचे आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तीन येणार आहे. चार नंबरच्या संख्येचं आपण वाचन करूया. तीन लक्ष तीन हजार तीनशे तीन, तीन लक्ष तीन हजार तीनशे तीन हे वाचन अचूक आहे. तेव्हा पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इथे वाचन चुकीचं दिलेलं आहे. पुढे प्रश्न सहावा पाहूया. पंधरा कोटी पंधराशे पंधरा ही संख्या अंकात लिहा. या ठिकाणी आपल्याला एक संख्या दिलेली आहे पंधरा कोटी पंधराशे पंधरा, जी अक्षरात दिली आहे, ती आपल्या अंकात लिहायची आहे. दोन हजार सतरा सालच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आला होता. पंधरा कोटी पंधराशे पंधरा, आपण तिचं लेखन करूया. तर पुन्हा एकदा आपल्याला स्थानानुसार लिहावं लागेल. पंधरा कोटी, यानंतर दशलक्ष स्थान येतं, ते शून्य येईल. यानंतर दश हजार स्थान येईल, ते शून्य येईल. आता पंधराशे पंधरा म्हणजेच एक हजार पाचशे पंधरा, त्यामुळे इथे एक येईल आणि पुढे पाचशे पंधरा येईल. जर आपण स्थानानुसार पाहिलं तर एकक दशक शतक, हजार दश दश हजार, लक्ष दशलक्ष, कोटी दशकोटी, यावरून पंधरा कोटी पंधराशे पंधरा ही संख्या आपण इथे लिहिलेली आहे. इथे एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपल्याला पंधराशे पंधरा, किंवा सतराशे वीस, अठराशे चाळीस अशा प्रकारे संख्या विचारली जाते तेव्हा ही चार अंकी संख्या असते. आपण बऱ्याचदा वर्ष लिहिताना पण लिहितो बघा, भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य झाला तर एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच एक हजार नऊशे सत्तेचाळीस असं असतं. परंतु बोलताना आपण चार अंकी संख्यांच्या बाबतीत बऱ्याचदा एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधराशे पंधरा, अठराशे सत्तावन्न अशा पद्धतीने लिहित असतो. तर या चार अंकी संख्या असतात, त्यामुळे इथे पंधरा कोटी पंधराशे पंधरा लिहिताना इथे दश हजार स्थान शून्य येईल, परंतु हजार स्थानी मात्र एक येईल. त्यामुळे पंधरा शून्य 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 एक पाच एक पाच पाच अशा पद्धतीने या संख्येचं लेखन येईल. आता हा पर्याय क्रमांक आपण व्यवस्थित पाहूया. इथे ही जर संख्या पाहिली तर इथे एकक दशक शतक, हजार दश हजार, लक्ष दशलक्ष आणि कोटी. तेव्हा इथे येईल एक कोटी पन्नास लक्ष एक हजार पाचशे पंधरा किंवा एक कोटी पन्नास लक्ष पंधराशे पंधरा असं हिचं वाचन आपण करू शकतो. इथे पंधरा कोटी पाचशे पंधरा आहेत, इथे पंधरा कोटी एक लक्ष पन्नास हजार पंधरा आहेत आणि पर्याय क्रमांक चार आहे पंधरा कोटी पंधराशे पंधरा. याचंच वाचन पंधरा कोटी एक हजार पाचशे पंधरा असंही होतं. तर हा जो पर्याय आहे, प्रश्न आहे पंधरा कोटी पंधराशे पंधरा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंधरा कोटी पंधराशे पंधरा आणि पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. पुढे प्रश्न सातवा आहे, सात सहा चार पाच दोन एक तीन या संख्येत लक्ष, हजार व दशक या स्थानांवर अनुक्रमे कोणते अंक आहेत? आपल्याला एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येमध्ये तीन स्थानं दिलेली आहेत, लक्ष, हजार, दशक. या ठिकाणी कोणकोणते अंक आहेत ते अनुक्रमे सांगायचे आहेत, म्हणजे त्याच क्रमाने पहिल्यांदा लक्ष स्थानाचा अंक, यानंतर हजार स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक अशा योग्य क्रमाने आपल्याला ते अंक ओळखायचे आहेत. पहिल्यांदा दिलेली संख्या आपण पाहूया. आपण जर या संख्येचे गट केले तर आपल्याला सोपं पडेल. पहिल्यांदा तीन संख्या घेऊन इथे गट करायचा आहे, या दोन संख्यांचा एक गट आणि या दोन संख्यांचा एक गट. आता आपल्याला स्थानं निश्चित करायची आहेत. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष आणि दशलक्ष. यापैकी या संख्येत लक्ष स्थानी जो आहे तो सहा आहे, यानंतर हजार स्थानी पाहिलं तर पाच आहे आणि दशकस्थानी दशकस्थानी एक आहे. त्यामुळे आपल्या ज्या संख्या आहेत त्या सहा, पाच आणि एक अशा आहेत. पहिल्या पर्यायामध्येच ते दिलेलं आहे, सहा, पाच आणि एक ह्या क्रमाने लक्ष, हजार व दशक स्थानच्या संख्या किंवा अंक आहेत. अशा पद्धतीने इथे पण बघा सहा एक पाच दिलेला आहे. इथे आपलं कन्फ्युजन होण्यासाठी अशा प्रकारे पर्याय दिलेला असतो, परंतु इथे अनुक्रमे हा शब्द महत्त्वाचा आहे. आपल्याला याच क्रमाने संख्या जिथे दिलेल्या आहेत तो पर्याय घ्यायचा आहे. इथे सहा एक पाच आहे, परंतु इथे क्रम बदललेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे येणार आहे.
पुढे प्रश्न आठवा आहे, पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? दोन हजार एकोणीस या वर्षी परीक्षेला हा प्रश्न आला होता. संख्या लक्षात घ्या, पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या. आपल्याला इथे अंकामध्ये त्यांनी संख्या दिलेली आहे. आता पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव नंतर पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव आहेत. पाचशे नव्याण्णव नंतर क्रमिक येणारी संख्या असणार आहे सहाशे. तेव्हा संख्या होईल पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे. व्यवस्थित लक्षात घ्या, आपल्याला सांगितलेली संख्या आहे, आपण लिहून घेऊया संख्या, म्हणजे आपल्याला थोडंसं लक्षात येईल आणखी. आपल्याला सांगितलेली जी संख्या आहे ती आहे पाच कोटी नऊ लक्ष, म्हणजे दशलक्ष स्थान शून्य येणार आहे. पाच कोटी नऊ लक्ष, यानंतर पुढे आहे सत्याहत्तर हजार, सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव. आता ही आपल्याला त्यांनी दिलेली संख्या आहे पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव. याच्यानंतर येणारी क्रमिक संख्या, क्रमिक संख्या म्हणजे जसं आपण एक दोन लिहितो, एक दोन तीन चार, अशा प्रकारे जे आपण संख्या लेखन करतो यांना क्रमिक संख्या म्हणायचं, म्हणजे क्रमाने पुढची संख्या. तर या संख्येनंतर एकने ती संख्या वाढत असते. एकमध्ये एक मिळवला की दोन येतो, दोनमध्ये एक मिळवला की तीन येतो, तीनमध्ये एक मिळवला की चार येतो. तशा पद्धतीनेच आपल्याला यानंतरची क्रमिक संख्या शोधण्यासाठी याच्यामध्ये फक्त एक मिळवायचं आहे. तर पाचशे नव्याण्णव नंतर सहाशे येत असतात, त्यामुळे आपली यानंतरची क्रमिक संख्या येईल पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे. ही संख्या आपली क्रमिक संख्या पुढची असणार आहे. तर ही संख्या आता आपल्याला पर्यायामध्ये शोधायची आहे. तर पर्याय पाहूया. पहिलीच संख्या दिलेली आहे पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे, म्हणजे आपल्याला जो अपेक्षित उत्तर आहे ते पहिल्या पर्यायामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. बाकीच्या संख्या फक्त आपण वाचून घेऊया. पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव म्हणजे इथे जी दिलेली संख्या आहे तीच आपल्याला इथे दिली आहे. पुढे आहे एकोणसाठ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे, त्यानंतर दिलेली आहे पाच कोटी सत्त्याण्णव लक्ष सत्तर हजार सातशे. तर इथे पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. यानंतर प्रश्न नववा पाहूया.
आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ ही संख्या अंकात लिहा. या ठिकाणी आपल्याला आठ अब्ज दिलेले आहेत, त्यानंतर ऐंशी हजार आठशे आठ. तर इथे सुद्धा आपल्याला या संख्येचं लेखन करायचं आहे. आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ आणि ही संख्या अंकात कशी लिहायची ते पाहायचं आहे. तर आपण पाहूया आठ अब्ज. तर आपण इथे आठ अब्ज घेतले. अब्जाच्या नंतर दशकोटी येतं, तर इथे आठ अब्जानंतर डायरेक्टली ऐंशी हजार आहेत, त्यामुळे आठ अब्जानंतर दशकोटी स्थान शून्य येणार आहे, कोटी स्थान शून्य येणार आहे, दशलक्ष शून्य येईल, लक्षसुद्धा शून्य येईल. यानंतर आहे ऐंशी हजार आठशे आठ, त्यामुळे ऐंशी हजार आठशे आठ अशा पद्धतीने या संख्येचं लेखन येईल. आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ, आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ. तर हा जो पर्याय आहे हा आपल्याला बघायचा आहे आता कोणत्या किती क्रमांकाला दिलेला आहे. तर इथे सुरुवातीची जी संख्या आहे तिचं आपण वाचन करूया. ही संख्या होईल एकक दशक शतक, हजार दश हजार, लक्ष दशलक्ष आणि कोटी. आठ कोटी आठ लक्ष आठशे आठ आहेत. इथे आठ कोटी ऐंशी हजार आठशे आठ आहेत. या ठिकाणी ऐंशी कोटी ऐंशी हजार आठशे आठ आहेत आणि या ठिकाणी कोटी ऐंशी हजार आठशे आठ जी संख्या आपण शोधली ती इथे पर्याय क्रमांक चारला आहे. तेव्हा या नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे येणार आहे. यानंतर या स्वाध्यायातील शेवटचा जो दहावा प्रश्न आहे तो पाहूया. तीन दोन शून्य शून्य तीन आठ नऊ ही संख्या अक्षरात कशी लिहाली ते आपण गट पाडून घेऊया. पहिल्या तीन संख्यांचा एक गट, नंतर दोन संख्यांचा एक गट आणि पुढील दोन संख्यांचा एक गट. तर आपल्या लक्षात येईल एकक दशक शतक, हजार दश हजार, लक्ष दशलक्ष म्हणजे बत्तीस लक्ष तीनशे एकोणनव्वद अशी ही संख्या आहे. तर आपण पर्याय पाहूया. पहिला पर्याय आहे बत्तीस लक्ष तीनशे एकोणनव्वद, हा पहिलाच पर्याय योग्य आहे. बाकीचे तीन पर्याय आपण वाचून पाहूया. तीन लक्ष वीस हजार तीनशे एकोणनव्वद, बत्तीस लक्ष तीनशे एकोणऐंशी आणि तीन लक्ष ती वीस हजार तीनशे एकोणऐंशी. जर आपण पाहिलं पर्याय क्रमांक एक बत्तीस लक्ष तीनशे एकोणनव्वद, बत्तीस लक्ष तीनशे एकोणनव्वद हा पर्याय बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण दहा अंकी संख्या संख्याज्ञान यावर आधारित असलेला हा स्वाध्याय इथे पूर्ण केलेला आहे. यामधील दहा प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. या प्रश्नांमध्ये व्यवस्थितपणे संख्या वाचन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला कोणतं स्थान कुठे असतं हे व्यवस्थित अचूकपणे माहिती असणं गरजेचं आहे. दिलेल्या संख्यांचे गट करून त्यांचं अचूक वाचन करता येणं आवश्यक आहे. तर अतिशय सोपे प्रश्न असतात, यांचा व्यवस्थित सराव करा. या ठिकाणी आजचा व्हिडिओ आपला पूर्ण होत आहे. धन्यवाद.